नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TechManager या यूट्यूब चॅनलवरती. बेसिकली या व्हिडिओचं टायटल थंबनेल बघून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की हा व्हिडिओ नेमका कशा संदर्भातचा आहे. कसं असतं, ज्यावेळेस आपण व्यवसाय करतो त्यावेळेस पेड मार्केटिंगवर तर आपण लक्ष देतोच, पण पेड मार्केटिंगसोबत आपल्याला ऑर्गॅनिक मार्केटिंगवरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. जेव्हा एखादा युजर Near Me असं सर्च करतो गुगलवरती किंवा Google Maps वरती, त्यावेळेस जर आपल्याला आपली प्रोफाईल रँक करायची असेल तर कोणकोणत्या सेटिंग्स फॉलो करायच्या, तर त्या सर्व सेटिंग्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो कन्सेप्ट आहे या कन्सेप्टला म्हणायचं Google My Business profile setup आणि त्या प्रोफाईलचा एस ई ओ करणे. आता तुमच्यापैकी भरपूर साऱ्या लोकांचं Google My Business already असेल, जर ऑलरेडी असेल तर त्या प्रोफाईलला व्यवस्थित ऑप्टिमाइज कसं करायचं ते आज मी तुम्हाला सांगेल. त्याशिवाय जर तुमची वेबसाईट असेल किंवा तुमचं सोशल मीडिया असेल तर त्या सोशल मीडियाला तुमचं प्रॉपर ॲड्रेस आणि प्रॉपर तुमच्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन कशी फीड करायची, जेणेकरून जेव्हा कोणी सर्च करेल photographer near me, best hotel near me, त्यावेळेस तुमची प्रोफाईल टॉप वनला आली पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की मला कमेंटमध्ये कळवा. सो जास्ती वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूयात. या ठिकाणी मी माझी स्क्रीन शेअर केलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपलं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ते सर्च करायचं आहे G M B G M B असं सर्च करायचं आहे. जेव्हा जी एम बी आपण असं सर्च करू त्यावेळेस सर्वात पहिली लिंक येईल Google business profile get listed on Google. आपल्याला काय करायचं आहे, गेट लिस्टेड ऑन गुगलवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण गेट लिस्टेड ऑन गुगलवरती क्लिक करू त्यावेळेस आपल्यासमोर काही अशा प्रकारचं एक ऑप्शन येईल, stand out on Google with free business profile, आणि ते एक स्टार्ट नावचं बटन आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्या स्टार्ट नाव बटनवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाव बटनवरती क्लिक केल्यानंतर इथे येतं start building your business profile. आता इथं आपल्याला आपली बिझनेस प्रोफाईल बनवायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा तर आपल्या व्यवसायाचं नाव विचारलं जातं, बिझनेस नेम विचारलं जातं. तर काय करायचं आहे, नवीन टॅब ओपन करायचं, तर chat G P T open करायचं आणि चॅट जी पी टीला सांगायचं हॅलो, मी जी एम बी प्रोफाईल बनवत आहे, प्रोफाईल बनवत आहे आणि सेंड करायचं. हॅलो, मी जी एम बी प्रोफाईल बनवत आहे आणि त्याला सांगायचं जेव्हा कोणी Near Me असं सर्च करेल सर्च करेल तेव्हा माझा बिझनेस टॉपला आला पाहिजे, त्यासाठी S E O दे, S E O आपल्याला हवा आहे. आपण हा प्रॉम्प्ट सेंड करायचा. खूप छान क्वेश्चन आहे. जेव्हा Near Me सर्च केल्यानंतर टॉपला यायचं असेल तर आपल्याला काही कीवर्ड्स हवे आहेत. तर step one, G M B profile S E O ज्याने त्याला सांगितलेली एक्झॅक्ट ब्रँड नेम वापर आणि उदाहरणार्थ त्याने काहीतरी दिलेले आहे. सो आता याला मी सांगतो की माझ्या व्यवसायाचं नाव काय, my business name is TechManager आणि सेंड करायचं. आता हे एक आपल्याला नाव सजेस्ट करेल जे आपण गुगल बिझनेसला द्यायचं आहे. Tech manager digital marketing agency असं नाव टाकू नको, सेकंडरी ऑप्शनमध्ये ठेव बिझनेस कॅटेगरी. ओके ठीक आहे, असं नावात ॲड करू नकोस त्याने सांगितलेले, कारण गुगलच्या पा पॉलिसीमध्ये ते बसत नाही आणि ते लाँग टर्ममध्ये रँक होत नाही. म्हणून काय करायचं आहे, सिम्पली इथे आपल्याला व्यवसायाचं जे नाव आहे ना ते टाकायचं, TechManager. TechManager टाकतो मी, TechManager बाय चैतन्य टाकतो, कारण टेक मॅनेजरची ऑलरेडी माझ्याकडे प्रोफाईल आहे. TechManager बाय चैतन्य असं टाकलेलं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला इथं बिझनेस कॅटेगरी विचारली जाते, तर याला काय करायचं, कॉपी करायचं, चॅट जी पी टीमध्ये यायचं आणि इथं लिहायचं आस्किंग फॉर बिझनेस कॅटेगरी आणि सेंड करायचं. आता चॅट जी पी टी जी आपल्याला कॅटेगरी सांगेल ती कॅटेगरी द्यायची. सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं वेब डिझायनर, वेब डिझायनरला कॉपी करायचं, इथे येऊन पेस्ट करायचं, web designer, web designer, web hosting झालं, वेब डिझायनर, नेक्स्ट करायचं. आता do you want to add location where customer can visit, जर तुम्हाला तुमचा फिजिकल ॲड्रेस टाकायचा असेल तर तो ॲड्रेस तुम्ही टाकू शकता. टाकायचा असेल तर येस करा, नसेल टाकायचं तर नो करा. बट मी सजेस्ट तुम्हाला हे करेल की तुम्ही तुमचा ॲड्रेस टाकला पाहिजे. तर मी येस करतो आणि नेक्स्ट करतो. त्यानंतर इथं आपल्याला ॲड्रेस विचारला जातो, तर कंट्री स्टेट्स वगैरे सिलेक्ट करा. मी काय करतो, मी कॉपी पेस्ट करतो, आपला गुगलवरून घेतो. इथे आपलं ऑफिस आहे, ऑफिसचा ॲड्रेस, इथे स्ट्रीट ॲड्रेसमध्ये स्ट्रीट ॲड्रेस टाकायचा तुमचा जो काय तो, आणि सिटीमध्ये टाकायचं पुणे, पिनकोड टाकायचं आणि स्टेट सिलेक्ट करायचं, that is Maharashtra, आणि नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर is this your business, आता हा तुमचाच व्यवसाय आहे का म्हणताय, कारण त्याने ॲड्रेस माझा चेक केला आणि माझं नाव पण चेक केलं. तर दिस डझंट मॅचवरती मी क्लिक करतो आणि नेक्स्ट करायचं. आता पिन your location, आता तुमचं लोकेशन जिथे कुठे आहे तिथून पिन करायचं आहे. तर मी इथंच आहे, कन्फर्म आहे माझं location. Do you provide delivery or home visit or office visit, तर तुमच्या ऑफिस व्हिजिट तुम्ही प्रोव्हाइड करता का, तर नाही करत आपण. नेक्स्ट करायचं. आता इथं मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, तर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा, ज्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला मेसेजेस आले पाहिजेत. वेबसाईट पण टाकायची जी की ऑप्शनल आहे, जर असेल तर वेल अँड गुड, नसेल तर काही हरकत नाही. आहे माझ्याकडे म्हणून मी लिंक कॉपी पेस्ट करतो आणि नेक्स्ट करायचं आहे. तर आता इथे तुम्हाला म्हणतं आहे get select a way to get verified. आता आपल्याला याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. व्हेरिफिकेशन करण्यासाठी गुगल तुम्हाला तीन ऑप्शन देतं. एक तर मोबाईल नंबरने व्हेरीफाय करू शकता, एक तर ईमेलने व्हेरीफाय करू शकता, नाहीतर तुम्हाला तुमच्या ऑफिसचा, तुमच्या शॉपचा व्हिडिओ दाखवावा लागतो. तर आपल्यासाठी बेस्ट वे आहे ईमेल कोडवरती. तर मी ईमेल कोडवरती करतो, पण इथं काय म्हणतंय, get a code to send an email address on tech manager at tech, याच ईमेल ॲड्रेसला कोड मिळेल असं म्हणतंय. आपण बिझनेस व्हिडिओ सिलेक्ट केला तर बिझनेस व्हिडिओ तुम्हाला दाखवावा लागेल आणि व्हेरीफाय लेटरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय नंतर करू शकता. मी व्हेरीफाय लेटर करतो, तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं तुम्हाला विचारतं आहे की ॲड your service, तुम्ही कोणती सर्व्हिस प्रोव्हाइड करता हे तुम्हाला ॲड करायचं आहे. आता जी प्रायमरी कॅटेगरी तुम्ही सर्वात पहिल्यांदा टाकली असेल त्याच्या हिशोबाने तुम्हाला इथं सर्व्हिसेस दिल्या जातात. तर मी ॲप्लिकेशन डिझाईन डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर कॉन्टेंट मॅनेजमेंट, बिझनेस कार्डचं नाही, digital marketing, A B testing, त्याच्यासोबत domain hosting, email marketing, graphic designing, logo designing, P P C market marketing, त्यानंतर social media marketing, web hosting, web design, software development, web development आणि site management, logo and branding. जेवढे काही कॅटेगरी आहेत माझ्या त्या सर्व कॅटेगरी सिलेक्ट करायच्या आहेत. आणि अशा काही सर्व्हिसेस असतील जे इथं दिसत नाहीत तर तुम्हाला काय करायचं आहे, ॲड कस्टम सर्व्हिसवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या कस्टम सर्व्हिस देखील ॲड करू शकता. माझ्याकडे आता सध्या असं काही नाही आहे, मी नेक्स्ट करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा टाईम टेबल टाकायचा आहे. जसं आपण आपल्या फेसबुकला टाकलं होतं सेम तसा टाईम टेबल आपल्याला टाकायचा आहे. संडेला ऑफ असतो, मंडेला कधी ओपन होतं, मंडेला ओपन होतो दहा ए एमला, तिथं टेन ए एम सिलेक्ट करायचं. Closing time six P M.
सो इथं मी माझा टाइम टेबल टाकून घेतलेला आहे. तुम्हाला देखील तुमचा टाइम टेबल टाकून घ्यायचा की ऑफिस कधी ओपन होतं, कधी बंद होतं. नेक्स्ट करायचं, हे टाकणं कंपल्सरी आहे. नेक्स्ट करायचं, आता इथं ॲड the business description, तर याला कॉपी करायचं आहे आणि चॅट जी पी टीमध्ये जायचं आहे आणि चॅट जी पी टीला हे पेस्ट करायचं आहे आणि त्याला म्हणायचं आहे मला असं मला असं डिस्क्रिप्शन दे दे जेव्हा युजर सर्च करेल तेव्हा माझं पेज टॉपला येईल, S E O keywords use कर आणि सेंड करायचं. त्यानंतर आता हे आपल्याला काही डिस्क्रिप्शन देईल. खाली टेक मॅनेजरसाठी S E O optimize Google business description देतोय, तर याला कॉपी करायचं. TechManager is a professional digital marketing agency helping local business owner to grow online with real result driven strategies. We specialize in social media marketing, Facebook, Instagram ads, lead generation, web development, graphic design and business automation. If you are searching for a reliable digital marketing agency near you, TechManager provides you a complete digital marketing services in Pune and nearby areas. We help startups, small businesses and brands generate quality leads, increase visibility and boost the sales using the practical and proven marketing system. Our focus is real growth, transparency and long-term result. यामध्ये बघा, जेवढं काही मी वाचलं त्यामध्ये सगळे कीवर्ड्स वापरलेले आहेत, तर हे कीवर्ड्स आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. इथून पेस्ट करायचं आणि नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर इथे येतं add store front end photo. आता तुमच्या ऑफिसचे काही फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहेत, तर मी काय करतो, सिलेक्ट इमेजवरती क्लिक करतो. माझ्याकडे माझ्या ऑफिसचे काही फोटोज असतील तर ते मी अपलोड करतो. I don't think की माझ्याकडे असतील फोटोज. हां, आहेत काही फोटो. हा एक फोटो, हा एक फोटो, let's say हा एक फोटो, then हा एक फोटो, हा एक फोटो, हा एक फोटो, कॉन्फरन्सचा एक फोटो, त्याच्यानंतर बस इनफ. मी हा एक टाकतो फार फार तर आणि ओपनवरती क्लिक करतो. आता हे फोटो इथे अपलोड होईपर्यंत वेट करायचं. तर या ठिकाणी आपले सर्व फोटोज अपलोड झालेले आहेत. आता आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता add photos of your business. आता इथं तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचे, ऑफिसचे फोटो अपलोड केले, आता प्रोडक्टचे फोटो अपलोड करायचे. तर ॲड फोटोवरती क्लिक करा आणि तुमच्या प्रोडक्टचे फोटोज जर काय असतील तर अपलोड करा. माझ्याकडे आता एक ई बुक होतं माझं, त्या ई बुकचं कव्हर अपलोड करतो. Let's say मी शोधावं लागेल.
मला पुस्तकाचं कव्हर काय सापडलं नाही, पण एक बॅनर मी अपलोड करतो. हा फोटो अपलोड होईपर्यंत थोडं वाट बघायचं, पण तुमचे जे काही फोटोज आहेत जिथं तुमचं प्रोडक्ट आहे, सर्व्हिस आहे, ते तुम्हाला इथं अपलोड करायचे. नेक्स्ट करायचं. आता इथं तुम्हाला स्किप करायचं आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जर ओ टी पी टाकून व्हेरीफाय केलं असेल तर तुमचं Google My Business profile verify होऊन जाईल. व्हेरिफिकेशनला जवळपास आठ दिवस लागतात. आठ दिवसानंतर जेव्हा तुम्ही सर्च कराल की TechManager बाय चैतन्य, त्यावेळेस तुमच्याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन अवेलेबल होईल. जसं इथं मी विस्टोनिया सोल्युशन सर्च करतो, विस्टोनिया सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ज्यावेळेस मी सर्च करतो त्यावेळेस जसे हे ऑफिसचे फोटोज येतात तसे फोटोज येतील, तुमच्या व्यवसायाचं नाव येईल, तुमच्या रेटिंग्स येतील, तुमच्या बिझनेसचा ॲड्रेस येईल, तुमचं टायमिंग येईल आणि त्याच्यानंतर इथं तुमच्या व्यवसायाबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन येईल, तुमचं पूर्ण टाईम टेबल येईल आणि तुमच्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन गुगलवरती सुद्धा रँक व्हायला लागेल. जेव्हा कोणी सर्च करेल की best digital marketing agency near me, त्यावेळेस आपलं पेज सर्वात पहिल्यांदा टॉपला येईल. सो आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी जर प्रॅक्टिकली अप्लाय केल्या तर एका महिन्यामध्ये तुम्ही गुगलला टॉपला येऊ शकता. सो अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि त्यासोबत कमेंटमध्ये हे देखील नक्की मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर एक बेल आयकन येतं, त्या बेल आयकनवरती नक्की क्लिक करा. त्याने काय होईल, ज्यावेळेस मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन इन्स्टंटली तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. बाकी भेटूयात अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.